निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ahmednagar जिल्ह्यातील एक भयानक अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. कल्याणनगर महामार्गावर एक ST bus, car आणि ट्रॅक्टर अशा तीन वाहनांची धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. बुधवारी पहाटे 2:30च्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातातील जखमींना तातडीनं उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघातात निलेश रावसाहेब भोर देसवडे, प्रकाश रावसाहेब थोरात वारणवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, अशोक चिमा केदार, जयवंत रामभाऊ पारधी, संतोष लक्ष्मण पारधी, राहणार जांबूत खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सचिन कांतीलाल मंडलीच्या टाकळी मानूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर हे मयत झाले आहेत. तर भनगडेवाडी व ढवळपुरी परिसरातील 10 ते 15 तरुणांनी या अपघातातील जखमींना मदत करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. या अपघातात मदत करत असताना स्थानिक तरुण एसटीचा पत्रा लागल्यानं सुयोग अडसूळ जखमी, देवेंद्र गणपत वाडेकर व बद्रीनाथ विठ्ठल जगताप हे तिघे जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण निर्मळ महामार्गावर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर व ठाणे मेहकर ST bus आणि इको गाडी यांची ढवळपुरी फाट्याजवळ पहाटेच्या सुमारास जोरदार धडक झाली. त्यामध्ये सहा जण जागीच ठार झाले. अपघात इतका भीषण होता की यामध्ये तिन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या भयानक घटनेत सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील जखमींना प्राथमिक उपचारासाठी पारनेर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काहींची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना अहमदनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करत वाहतूक सुरळीत केली आहे.